नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलेलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे, जे जालना जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे. मित्रांनो, आपण या चॅनलद्वारे दरदिवशी या मंडीचे काय भाव पण होतात ते आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि आपला याला प्रतिसाद पण चांगला येत आहे. लवकरच आपले टेन के सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे. त्याकरता मित्रांनो, जास्तीत जास्त इतर शेतकरी मित्रापर्यंत पण शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला या मंडीची अपडेट भेटत राहील. तर मित्रांनो, चला बोलूया आजच्या भावाबद्दल. सध्या वाजले बघा पाच वाजून पाच मिनटं झालेले, पाच वाजलेले मित्रांनो. आणि सध्याची आजची जी तारीख आहे ती बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आणि सध्या मिरची मार्केटमध्ये काय भाव चालू आहे पिंपळगाव हे आपण जाणून घेऊया. तर बोलूया मित्रांनो पिकाडोर मिरचीबद्दल. पिकाडोर ही मिरची आज बारा ते अठरा रुपयापर्यंत घेण्यात येत आहे. त्यानंतर दुसरी मिरची मित्रांनो शिमला. शिमलाचे जे बाजार आहे आज ते वीस रुपयापासून तीस रुपयापर्यंत सध्याचे बाजार सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो बळीराम मिरची. बळीराम हे बारा ते वीस रुपयापर्यंत मिरची घेण्यात येत आहे. त्यानंतर मित्रांनो ज्वेलरी. ज्वेलरीचे जे भाव आहे आज ते पस्तीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत ज्वेलरी घेण्यात आलेली आहे. पस्तीस ते पंचेचाळीस, काही हलके असेल तर पंचवीस रुपया पण घेण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो आरमार मिरची. आरमारचे जे सध्याचे भाव सुरू आहे ते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत मिरची घेण्यात येते. आरमार मिरची मित्रांनो पंचावन्न ते साठ रुपये. त्यानंतर मित्रांनो वाल. वालचे जे आज भाव गेलेले ते वीस रुपयापर्यंत वाल गेलेला आहे. वीस ते बावीस रुपये सध्या वालचे भाव सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो पोपट घेवडा. पोपट घेवड्याचे आज बाजार जे आहे आपले पस्तीस रुपयापासून तर चाळीस रुपयापर्यंत पोपट घेवडा. त्यानंतर मित्रांनो गोबी. गोबीचे जे आजचे भाव आहे ते अठरा ते वीस रुपये आज गोबी खरेदी होत आहे. त्यानंतर एक जागी गवार होता मित्रांनो. गवारचे जे भाव आहे आज बत्तीस ते पस्तीस रुपयापर्यंत गेलेले आहे. त्यानंतर मित्रांनो महत्त्वाची जी मिरची आपली जी फोर मिरची, त्याचे जे सध्याचे भाव सुरू आहे पाच वाजेचे आपण भाव दाखवत आहे मित्रांनो. सध्याचं जे मार्केट आहे दोन तीन दिवसापासून थोडी मार्केटमध्ये तेजी जाणवते, कारण मालाच्या आवक थोडीफार कमी असल्यामुळं. तर सध्याचे बाजार मित्रांनो हे पासष्ट रुपयापासून सत्तर रुपयापर्यंत बाजार सुरू आहे. थोडीशी वाढ आज पण जाणवली मित्रांनो, काल पण थोडीशी वाढ जाणवली होती, आज पण सत्तर रुपयापर्यंत काही ठिकाणी मिरची घेण्यात येते. पासष्ट ते सत्तर रुपये हे भाव दाखवताना पाच वाजेचे भाव मित्रांनो. अजून मालाच्या आवकनुसार एक दोन रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते, याची प्रत्येक शेतकरी मित्रांनी दक्षता घ्यावी. तर मित्रांनो असेच रोज व्हिडिओ बघण्याकरता जास्तीत जास्त लाईक करत चला आणि इतर शेतकरी मित्रापर्यंत पण शेअर करा, जेणेकरून आपल्याला दरदिवशी या मंडीचे भाव भेटत राहील. तर उद्या पुन्हा भेटूया मित्रांनो. जसे पण भाव पण होतात तसे आपल्याला व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करेल. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.